खासदारांचं जे निलंबन केलं जातंय याबाबत काय सांगाल?
आता तो राष्ट्रीय स्तरावरचा प्रश्न आहे, पण अटल बिहारी वाजपेयींचं खूप एक चांगलं स्लोगन आहे, माझ्याकडे ते आहे, मी तुम्हाला ते खरं तर हा विषय शेवटी लोकशाहीमध्ये संसद असेल किंवा विधानमंडळ असेल, हे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठीची ही सभागृह आहेत. लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी तिथं जाऊन आपल्या परिसरातल्या नागरिकांचे प्रश्न मांडतात. अटल बिहारी वाजपेयींनी खूप चांगलं म्हटलं होतं, जहाँ विरोधी और विरोधियों को, जहाँ विरोध और विरोधियों को गद्दार मानने का भाव होता है, वहाँ लोकतंत्र समाप्त होता है और तानाशाही का उदय होता है. मला वाटते सन्माननीय भारतरत्न माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी खूप वर्षापूर्वी हे म्हटलं होतं.
सत्तेवर नसताना असं बोलले असतील, सत्तेवर नसताना असं बोलले.
सत्तेवर असताना म्हणू द्या, सत्तेवर नसताना म्हणू द्या, पण अटल बिहारी वाजपेयी एक वेगळं असं व्यक्तिमत्व या देशातलं होतं. आपण सगळ्यांनी पाहिलंय, सत्तेत असू द्या सत्तेत नसू द्या, पण जे त्यांनी म्हटलंय ते आता सत्यात उतरतंय की काय, अशी परिस्थिती सध्या लोकशाहीच्या या मंदिरामध्ये, लोकशाहीमध्ये घडताना आपण सगळेजण पाहतोय.
तर लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन तुम्ही रस्त्यावर उतरताय, ही लोकसभेच्या निवडणुकीची पूर्वतयारी समजायची?
हे बघा, आम्ही या पूर्वकाळात देखील ज्यावेळेला कांद्याचं एक्सपोर्ट बंद केलं, कांदा काही फार महाग झालेला नव्हता, कांद्यावरती एक्सपोर्ट ड्युटी लावली, 40% अधिकची एक्सपोर्ट ड्युटी लावली, शेतकऱ्याला दोन पैसे मिळायला लागले होते कधीतरी, पण या सरकारने तो तुघलकी निर्णय घेतला आणि शेतकऱ्याच्या कांद्याचे बाजारभाव कोसळले. आज देखील कांद्याचे भाव काही फार झालेले नव्हते, तरी देखील सरकारनं लोकसभेची निवडणूक तोंडापुढे ठेवूनच हा निर्णय घेतला. शहरी मतदारसंघ त्यांनी वाढवलेत, शहरी मतदार वाढवलेत आणि त्यांना त्या लोकांनी मतदान करावं. कांद्याचे भाव जर वाढले तर आपल्या सगळ्यांना माहिती की एक काळ असा होता किंवा एक परिस्थिती अशी आली होती, कांद्याच्या भावामुळं भाजपचं सरकार गडगडलेलं होतं आणि कदाचित ती भीती भाजपच्या मनामध्ये असेल आणि म्हणून त्यांनी कांद्याची निर्यात बंद केली. आज शेतकऱ्याची अवस्था काय, कांद्याचे भाव काय आहेत, आपण सगळेजण बघतोय.
राष्ट्रवादीचे आमदार अतुल बेनके तुमच्या सोबत दिसत नाही.
नाही, अतुल शेटला हा प्रश्न तुम्ही अतुल शेटलाच केला पाहिजे. हा महाविकास आघाडीचा शेतकरी आक्रोश मोर्चा आहे.
ते महाविकास आघाडीत नाहीये का?
नाही, ते त्यांना विचारलं पाहिजे, मला नाही माहिती.
राष्ट्रवादी तालुका प्रमुख या ठिकाणी थोरात साहेब आहे.
बोलते.
साहेब काय सांगाल?
कशाबद्दल?
आता प्रश्न विचारला की राष्ट्रवादी अतुल बेनके आपल्या सोबत नाही आहे आता दिसते, नक्की काय वस्तुस्थिती आहे?
आत्ताच माऊली शेटनी सांगितलं का तो प्रश्न खरं तर तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे होता, परंतु तू हा प्रश्न आम्हाला विचारलाय. तर आता पवार साहेब गट आणि अजितदादा गट असे दोन गट निर्माण झालेले आहेत. आता त्यांनी अजून डिक्लेअर केलेलं नाही की ते कोणत्या गटामध्ये आहेत, त्यांनी अजून असं काही डिक्लेअर केलेलं नाही, त्याच्यामुळे आम्ही काही ठामपणे ते सांगू शकत नाही.
थोडक्यात या मोर्चामध्ये शरद पवार गट सहभागी आहे, अजित पवार गट नाही असं म्हणता येईल का?
हो, नक्कीच.
100% महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात पवार साहेब आणि काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस हे तीन पक्ष महाविकास आघाडीमध्ये आहेत आणि महाविकास आघाडीच्या वतीनंच या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.